रत्नागिरी जिल्हा बँक गेली अनेक वर्ष पंधरा टक्के लाभांश देत होती, परंतु गेल्या सभेत बँकेचे अध्यक्ष डॉक्टर तानाजीराव चोरगे यांनी सभासदांना तीस टक्के लाभांश देण्याचं केवळ वचनच दिलं नाही, तर ते यंदा पूर्ण करून दाखवलं. यामुळे सहकार क्षेत्रामध्ये रत्नागिरी जिल्हा बँकेनं जागतिक विक्रम केला आहे. या बँकेची आणखीही काही वैशिष्ट्ये आहेत. बँक सतत तेरा वर्ष अ वर्गामध्ये आहे. आतापर्यंत या बँकेला सतरा पुरस्कार प्राप्त झाले आहेत. अध्यक्ष डॉक्टर तानाजीराव चोरगे, उपाध्यक्ष बाबाजी जाधव आणि इतर सर्व संचालकांनी सर्व सभासदांचे आभार मानले आहेत.
कॅबिनेटला असताना, मंत्री असताना एक दिवशी परदेश फ्रान्सला गेले होते आणि आज दुसऱ्या दिवशी कॅबिनेट होती अकरा वाजता. सकाळी चारचं फ्लाईट होतं त्यांचं तिथून, म्हणजे सहाच्या जवळपास सहा सात आठ वाजता येणार होतं. मी असं ग्रह केला की आता काय आजची कॅबिनेट होत नाही, तरी पण तयार राहिलो आणि म्हटलं आपण फेरफटका मारून पावणे अकराला तिथे आलो. मोदी साहेब खुर्चीवर बसले होते, आमची सगळ्यांची वाट पाहत. मग सकाळी एवढं येऊन बोलले नाही की आज कॅन्सल करूया, आपला एखादा नेता आपल्यापैकी असता तर ते झाले आज नाही, ते याला झोप काढायची. आपली वागणूक, आपलं बोलणं चालणं समाज हिताचं आहे. आपल्या सोबती आहेत ना कार्यकर्ते, त्यांच्यासाठी आहे त्याचं आत्मपरीक्षण व्हायला पाहिजे. आत्मपरीक्षण कसे वागतो आपण आणि निवडणुकीत कसे वागतो आपण. आणि निवडणूक नसतात तेव्हा कसे वागतो आणि निवडणूक आली तर कसे विनम्र होतो, हा फरक फारच आम्ही अनुभव. मी आजकाल नाही, फार लहानपणापासून निवडणूक जवळ पाहतो. आमच्या विभागाचे प्रबोध माझ्या बीजेपीची शिवसेने चेंबूर, त्याने अनेक उदाहरणं सांगितली. जेव्हा युती झाली तेव्हा युती झाली तर मी बरोबर असायचो आणि तेव्हा गाडी एकदा आम्ही एका शहरातून चाललो तो गोपीनाथ मुंडे पण होते. नारायण, कधी असं शहरातून जाताना गाडीची काच बंद नाही ठेवायची, उघडी कर. तुम्हाला सगळ्यांना सांगतोय, उघडी ठेवत जा. लोकांनी पाहिलं तुमच्याकडे हात करा, त्यांनी हात दाखवू द्या न हात करा, काय जात नाही म्हणे, आपले पैसे जात नाही. यालाच माणुसकी म्हणतात. आणि ते कर आपले ते किती करतात. साधा सरपंच झाला ना तर काच बंद होती, उघडी असते ती बंद होती.
बघा तुम्ही आपल्यातलं वागणं. मोदी साहेब परवा चार दिवसापूर्वी माझ्या कुटुंबाला घेऊन मोदी साहेबांना भेटायला गेलो. आम्ही एकूण सात जण गेलो आणि जेव्हा त्यांच्या कॅबिनमध्ये गेलो, मोदींनी पहिलं आपलं काही सांगत नाही बसले. गेले आणि माझ्या नातू छोटा आहे, आठ वर्षात, त्याला जवळ गेले. त्याची बरीच काय त्याच्याशी बोलले, नितेशशी बोलले, प्रत्येकाने विचारपूस केली. आपण आपल्याकडे आल्या कार्यकर्त्यांची किती जणांची करतो, कसा आहेस रे, तुझे घरचे कसे आहेत, बरं आहे ना, किती विचारतो. मात्र निवडणुका आली, उमेदवारी आपली मिळते असं कळलं तर न वाकायचे पण वाक. हा अपवाद भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये असावा. समथिंग डिफरंट, अन्य पक्षापेक्षा भाजपचा कार्यकर्ता वेगळा असला पाहिजे. हा वेगळेपणा भाजपची विचारधारा आहे, भाजपची विचारधारा आहे. ती विचारधारा आत्मसात करा आणि समाजामध्ये कार्यान्वित करावं. भाजप असा आहे.